चारिता गोधने माझे गुंतले वचन, आम्हा झाले येणे एका तेलिया कारणे. तीन मुष्टी मृत्तिका देख, तेव्हा लोपविले मुख. आम्ही आलो मृत्युलोकी, रामनामाचे धारकी. आलो म्हणे तुका, संतु नयावया विष्णुलोका. santaji महाराजांच्या वडिलांचे नाव विठोबा जगनाडे व आईचे नाव माथाबाई होते. या दाम्पत्याच्या पोटी शके 1546 इसवी सन 1624मध्ये santaji महाराजांचा जन्म झाला. त्यांना बाळोजी नावाचा मुलगा व भागुबाई नावाची मुलगी होती. santaji महाराजांचे मूळ गाव चाकण होते, पण काही कारणास्तव ते चाकण सोडून त्यांच्या मामाकडे सुदुंब्रेला राहत असत. सुदुंब्रे हे गाव देहूपासून 3 मैलावर आहे व भांडाऱ्या डोंगराच्या पायथ्यापासून एका मैलावर पूर्वेस हे गाव आहे. त्यांच्या मामांनी santaji महाराजांकडे गाई चारण्याचे काम सोपविले होते. त्यावेळी ते लहान होते, 10-12 वर्षाचे असतील. अशा लहान वयात ते गाई घेऊन भंडाऱ्या डोंगरावर चारण्याकरता जात असत. तेथे त्यांना तुकाराम महाराज दिसले. ज्यावेळी तुकाराम महाराजांची भेट झाली त्यावेळी तुकाराम महाराजांच्या मुखातून अभंगवाणी बाहेर पडत होती. ती अभंगवाणी santaji महाराजांनी ऐकली, त्यामुळे त्यांना परम समाधान झाले व त्यांना तुकाराम महाराजांचे अभंग ऐकण्याची गोडी लागली. ते रोज भंडाऱ्या डोंगरावर गायी घेऊन जात असत आणि तुकाराम महाराजांचे अभंग ऐकण्यात मग्न होत. santaji आपले अभंग ऐकण्यात मग्न होतात हे जेव्हा तुकाराम महाराजांनी पाहिले तेव्हा त्यांना फार आनंद झाला. ते santaji महाराजांना म्हणाले, तू माझे अभंग लिहून काढ. तेव्हा santaji maharaj म्हणाले, महाराज मला लिहिता व वाचता येत नाही, मी अक्षरशत्रू आहे. तेव्हा तुकाराम महाराजांनी त्या 11 वर्षाच्या santajiच्या मस्तकावर हात ठेवला आणि त्यांना पळसाचे पाने आणावयास सांगितले. ती त्यांनी आणली. पानांना तुकाराम महाराजांनी हात लावला तेव्हा त्याचे कागद झाले. मोराच्या पंखाची लेखणी निर्माण केली, गवताच्या रसाची शाई केली आणि हे सर्व साहित्य santaji महाराजांना देऊन अभंग लिहिण्यास सांगितले. लिहिता वाचताना येणाऱ्या santajiला तुकाराम महाराजांनी त्यांच्याकडे कृपादृष्टीने पाहिल्यामुळे santaji maharaj तुकोबाच्या वाणीतून निघणारे अभंग लिहायला लागले. सर्व गाथा लिहून झाल्यावर तुकाराम महाराज santajiवर खूप प्रसन्न झाले. तुकाराम महाराज santaji महाराजांना म्हणाले, santaji, मी तुझ्यावर खूप प्रसन्न झालो आहे, तुला काय मागायचे ते माग. तेव्हा santaji maharaj म्हणाले, महाराज मला वचन द्या, माझ्या अंतकाळी तुम्ही मला यमाच्या तावडीतून सोडवाल. तुकाराम महाराजांनी वचन दिले, संतोबा, मी जर तुमच्या आधी मेलो तर तुम्ही मला 3 मूठ माती द्यायची आणि जर तुम्ही माझ्या अगोदर मेले तर मी तुम्हाला 3 मूठ माती देईल. अशी आनभाग दोघा संतांमध्ये झाली. पुढे तुकाराम महाराज वयाच्या 41व्या वर्षी शालिवाहन शके 1571 फाल्गुन वद्य द्वितीया या दिवशी दुपारी 12 वाजता सदैव वैकुंठास जावयास निघाले. तेव्हा त्यांनी आपला परमभक्त santajiस निरोप कळविला की मी वैकुंठास निघालो.
तरी तू भेटी करता ये. हा निरोप santaji महाराजांना कळाला, परंतु ते मामाच्या घरी तेलाचा घाणा हाकीत होते. एक वेढा दिल्यानंतर मग आपण जाऊ असे त्यांनी ठरवले. बैलांनी एक वेढा दिला आणि त्यांनी बैल सोडला. नंतर ते देहूस आले. एक वेढा देण्याचं अंतर पडल्यामुळे तोपर्यंत तुकाराम महाराज वैकुंठाला निघून गेले. त्यामुळे santaji महाराजांना फार दुःख झाले. आपण संसाररूपी गाण्याच्या वेढ्यात सापडल्यामुळे आपले श्रीगुरु तुकाराम महाराज यांची भेट होऊ शकली नाही, म्हणून ते फार खिन्न झाले आणि तसेच सुदुंबरे येथे परत आले. तेव्हा त्यांना तुकाराम महाराजांनी दिलेले वचन आठवले. तुकाराम महाराजांनी तर असे सांगितले होते की मी आधी गेल्यावर 3 मूठ माती द्यायची, पण तुकोबा तर देह घेऊन वैकुंठाला गेले, मग मूठ माती द्यायची कशी? बरं ठीक आहे, ते देहासहित वैकुंठाला गेल्यामुळे मला त्यांना मूठ माती देता आली नाही, पण मी मेल्यावर ते मूक माती द्यायला येतात का हे मी पाहतो. पुढे तुकाराम महाराजांच्या नंतर santaji maharaj जवळजवळ 40 वर्ष होते. मृत्यूकाळ जवळ आला तेव्हा त्यांचे वय 65 वर्षाचे होते. तेव्हा त्यांना वाटले की तुकाराम महाराजांनी आपल्याला अंतकाळी मूठ माती देण्याचे वचन दिले आहे, ते वचन ते पाळतील. आपल्याकरता तुकाराम महाराज मूठ माती देण्यासाठी येतील असे त्यांना वाटे. आणि अखेर शके 1611मध्ये मार्गशीर्ष वद्य त्रयोदशीला वयाच्या 65व्या वर्षी तुकाराम महाराजचे चिंतन करीत करीत santaji महाराजांनी सुदुंबरे येथे आपला देह ठेवला. तेव्हा त्यांचे प्रेत गावकऱ्यांनी मशानभूमीमध्ये नेले, खड्डा केला आणि ते पुरले. वरून माती टाकली, पण तेथे आश्चर्य असे, त्यांच्या प्रेताच्या तोंडावर माती पडेना. ते तोंड मातीतून वर उसळून येत असे. गावकऱ्यांनी पुष्कळ माती तोंडावर टाकली, परंतु काही उपयोग होईना. तेव्हा गावातील लोक म्हणाले, यांना जिवंत म्हणावे तर नाडी चालत नाही व श्वासोश्वासही बंदच आहे, म्हणून जिवंतही म्हणता येत नाही. तसेच मेलेले म्हणावे तर मातीच्या ढेगारावर तोंड उसळून येत आहे, म्हणून मेलेलेही म्हणता येत नाही. लोक रात्री 12 वाजेपर्यंत थांबले आणि शेवटी कंटाळून घरी गेले. परंतु santaji महाराजांचा मुलगा बाळोजी हा मात्र घरी गेला नाही, तो तेथेच बसून राहिला. तो म्हणाला, मी माझ्या बापाच्या तोंडावर माती पडल्याशिवाय घरी जाणार नाही. म्हणून बाळोजी बापाचे संरक्षण करीत बसला. तेव्हा मध्यरात्री तुकाराम महाराज प्रकट झाले आणि santaji महाराजांना मूक माती दिली. हे बाळोजीने पाहिले, त्यास मोठा आनंद झाला. त्याने तुकाराम महाराजांना ओळखले व त्यांच्या पायावर मस्तक ठेवले. तेव्हा तुकाराम महाराजांनी त्यांच्याजवळ 13 अभंग दिले. त्यापैकी एका अभंगात ते बाळोजीला सांगतात, मी कशाकरता मृत्यूलोकात आलो, तर तुझे वडील santaji हे भंडारा डोंगरावर गाई चारित असताना आमची परस्परामध्ये आणभाग झाली. santajiच्या वचनात मी गुंतलो होतो, म्हणून मी या ठिकाणी आलो. चारिता गोधने माझे गुंतले वचन, आम्हा झाले येणे एका तेलिया कारणे, 3 मुष्टी मृत्तिका देख तेव्हा लोपविले मूक, आम्ही आलो मृत्यूलोकी, राम नामाचे धारकी, आलो म्हणे तुका संतू न्यावया विष्णुलोका. अशा प्रकारे तुकाराम महाराज santaji महाराजांना मूठ माती देण्यासाठी वैकुंठातून आले आणि santajiला विष्णू लोकात घेऊन गेले. धन्य ते santaji maharaj, धन्य त्यांची गुरुभक्ती. असे santaji jagnade महाराजांचे चरित्र तुम्ही ऐकले, ते तुम्हाला कसे वाटले त्याबद्दल लाईक, कॉमेंट, शेअर आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असे संत महात्म्याचे चरित्र तुम्हाला ऐकायला मिळतील. रामकृष्ण हरी.